राज्यातल्या कृषी व्यवस्थेच्या सबलीकरणासाठी उन्नत शेती अभियान सुरू करण्यात आलं आहे. कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी आज आकाशवाणीवरून संदेश प्रसारित करून या अभियानाला प्रारंभ केला. शेतकऱ्यांना पिकाच्या उत्पादन खर्चापेक्षा आणि पीक कर्जापेक्षा अधिक उत्पन्न मिळावं हा शासनाच्या खरीप हंगाम शेती नियोजनामागचा मुख्य हेतू असल्याचं फुंडकर यांनी सांगितलं. शेतकऱ्यांनी आपली बँक खातं आधार क्रमांकाशी संलग्न करून घ्यावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. उन्नत कृषी अभियानाच्या अनुषंगानं अधिक चर्चा करण्यासाठी राज्याचे कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. उन्नत कृषी अभियानाचं जे आयोजन आहे त्याचा मुख्य उद्देश काय?
उन्नत कृषी अभियान या राज्यामध्ये गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आम्ही सुरू केलं. याचं कारण असं आहे की बळीराजा आपल्या शेतीची कामं गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सुरू करतो आणि म्हणून कृषी विभागातर्फे आम्ही हे अभियान या ठिकाणी सुरू केलेलं आहे. उन्नत शेती आणि सधन शेतकरी असं या अभियानाचं याचं नाव आहे.
अभियानाचं
याच्या पाठीमागचा उद्देश हा आहे की शेतकऱ्याला उत्पादन खर्चापेक्षा अधिक उत्पादन मिळावं, शेतकरी जो कर्ज काढतो त्याच्यापेक्षा ते फेडण्याची ताकद त्याच्यात येऊन अधिक उत्पादन मिळावं, अशा पद्धतीनं शेतकऱ्याला खात्रीशीरपणे याचा निश्चितपणाने लाभ मिळेल. आणि दुसरं, याद्वारे शेती फायदेशीर व्हावी, नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून विकास करणे, शेतीचा विकास करणे हा आमचा याचा उद्देश आहे.
या अभियानासाठी कशा प्रकारचं नियोजन केलं जाणार आहे?
आम्ही या अभियानासाठी तालुका हा घटक यासाठी ठरवलं की यावर्षी पाऊस समाधानकारक असल्याची हवामान खात्याची अंदाज आहेत आणि म्हणून खरीप हंगामामध्ये उत्तम बी बियाणं, त्याचबरोबर 5 वर्षाच्या बियाण्याचा पुरवठ्याचं नियोजन आजपासूनच, खताचा मुबलक पुरवठा, दर्जेदार कंपन्याची कीटकनाशकं, शासकीय प्रयोगशाळेतून जैविक द्रवरूप खते याचा पुरवठा शेतकऱ्याला करून त्याचा कालबद्ध कार्यक्रम कृषी विभागाचे सचिव, कृषी विभागाचे आयुक्त, आमचे जिल्हा स्तरावरचे अधिकारी, तालुका स्तरावरचे अधिकारी याच्यासोबत सर्व आमचं नियोजन आम्ही केलेलं आहे आणि ते गावापर्यंत जाऊन याचं नियोजन करणार आहेत.
आता पाऊस चांगला होईल का पण, म्हणजे कारण पावसावर अवलंबून आहे असं पण म्हणाला.
जागतिक हवामानाचा हा अंदाज आहे की यावर्षी पाऊस बऱ्यापैकी होणार आहे, चांगल्या पद्धतीने होणार आहे.
कृषी यांत्रिकीकरणाची अंमलबजावणी जी आहे ती कशा प्रकारे केली जाईल?
रोहिणी नक्षत्राचा जो पंधरवाडा आहे त्याच्यामध्ये आमचे कृषी शास्त्रज्ञ, कृषी विभागाचे सर्व जिल्ह्याचे अधिकारी, विभागाचे अधिकारी, आमचे तालुक्याचे अधिकारी गावागावात जाऊन आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करणार आहे.
हां.
शेतकऱ्यांना असलेल्या विविध योजनांची माहिती, महाराष्ट्राचे योजना, केंद्राच्या योजना याची माहिती शेतकऱ्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहे.
हां.
पेरणी ते कापणीपर्यंत जे शेतकऱ्याला लागते ते त्याच्यासाठी यांत्रिकीकरणाची सोय मी शेतकऱ्याला कशी करून देणार आहे ही आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगणार आहे. 4 बैलाचं काम करेल एवढा छोटा ट्रॅक्टर, पॉवर टिलर, रोटावेटर, पेरणी यंत्र, थ्रेशर इत्यादी आणि भातासाठी ट्रान्सप्लांटर, रिपर आणि ऊसासाठी पाचनकुट्टी, फळबागेसाठी स्प्रेयर, मिस्ट ब्लोअर इत्यादी यंत्र खरेदीसाठी सुरुवातीपासूनच शासन अनुदान उपलब्ध करून देणार आहे. आणि हे यंत्र शेतकऱ्याच्या स्वतः त्याला स्वातंत्र्य दिलं की कुठल्याही तुम्हाला यंत्र लागली ती तुमच्या मनपसंतीनं घेऊन आणि त्याचं बिल जर आमच्याकडे पाठवलं, डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात आम्ही पैसे जमा करून देणार.
पण मग हे लाभार्थी कोण असणार आहेत?
लाभार्थी याच्यामध्ये सर्व शेतकरी आम्ही घेतलेले आहेत आणि लाभार्थी सर्व शेतकरी घेऊन आमच्या कृषी विभागाचा जो प्रोग्राम असतो त्या पद्धतीमध्ये त्याला बसवून आणि त्याला पूर्वसंमती देऊन आणि मग त्या लाभार्थीपर्यंत हे पोहोचवू.
पण म्हणजे पंतप्रधान कृषी योजने.
पंतप्रधान सिंचन योजना आहेत, राष्ट्रीय फल कृषी योजना आहेत, याच्यामध्ये तो बसवला जाईल.
हां हां हां. आता दुष्काळी भागासाठी काही विशेष तरतूद करण्यात आली आहे का?
नाही, याच्यासाठी आम्ही पाण्याचं नियोजन करणार आहे.
हां.
नवीन वर्षात यावर्षी आम्ही ठिबक सिंचन योजना या राज्यात राबवणार आहे. जवळपास 1 लाखाच्या वरून शेतकऱ्यांना याच्यामध्ये सहभाग घेता आला पाहिजे, यासाठी पुरेसा निधी आम्ही आता उपलब्ध करून देणार आहे. आणि दरवर्षी जसं 1 महिन्याचा अवधी असतो सिंचन ठिबक सिंचनचे अर्ज करण्याचा, यावर्षी आम्ही विशेष म्हणून 1 एप्रिलपासून 31 डिसेंबरपर्यंत जो शेतकरी याच्यामध्ये अर्ज करेल आणि त्या निकषात बसेल, कागदोपत्री निकषात बसेल, अशा शेतकऱ्यांना आम्ही 1 लाख जवळपास त्याचा ठिबक सिंचनाचा लाभ करून देणार आहे.
हां. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी सहानुभूतीपूर्वक विचार केला जाणार आहे का?
निश्चितपणानं या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी कारभार हातात घेतल्यापासून शेतकरी हा केंद्रबिंदू मानून तो कर्जमुक्त झाला पाहिजे आणि तो स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे, यासाठी वेगवेगळ्या योजना सुरू केल्या. त्यामध्ये शेतकऱ्याचं मी सुरुवातीला सांगितलं की शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे, सिंचनाच्या सोयी वाढवल्या पाहिजे आणि ठिबक सिंचनाखाली 1,25,000 हेक्टरचं उद्दिष्ट त्यांनी आम्हाला सांगितलं, ते आम्ही घेणार आहे. पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना प्रभावीपणे महाराष्ट्रात राबवल्या जाणार आहे. जलयुक्त शिवार आणि मागेल त्याला शेततळं, पाण्याचा साठा करण्यासाठी आणि साठवण बंधारे अशा पद्धतीचा प्रोग्राम आम्ही आखलेला आहे. मराठवाडा आणि विदर्भासाठी सिंचनाचा भरीव निधी दिला आणि एक महत्त्वाकांक्षी योजना जवळपास 4,000 कोटी रुपयाची आम्ही विदर्भ आणि मराठवाड्यासाठी वर्ल्ड बँकेच्या सहाय्यानं यावर्षी या राज्यात राबवणार आहे. विदर्भातली 1,000 गावं, जो पूर्णा काठ आहे त्यातली 1,000 गावं आणि मराठवाड्यातली 4,000 गावं हे सिंचन सिंचनाच्या खाली आली पाहिजेत, त्यांचं सिंचन झालं पाहिजे. त्यासाठी विविध योजना सिंचनाच्या त्यामध्ये आम्ही राबवून आणि जवळपास 4000 गावं मराठवाड्यातली याखाली आणणार आणि विदर्भातला जो खारपान पट्टा आहे त्या खारपान पट्ट्यातल्या गावातली शेती क्षारमुक्त व्हावी आणि नंतर त्याला पुरेसं सिंचन करता यावं यासाठी हा प्रकल्प राबवणार आहे.
फळबागांसाठी काय विशेष करण्यात येईल?
फळबागासाठी मनरेगामधून या वर्षाला जवळपास 1 लाख हेक्टर जमीन या महाराष्ट्रामध्ये आणण्याचं आम्ही उद्दिष्ट ठेवलेलं आहे. मनरेगाच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला फळबागाच्या माध्यमातून हेक्टरला 2 लाख रुपये अनुदान आम्ही त्या शेतकऱ्याला देऊ. म्हणजे 2 वर्ष आपल्या फळबागेचं तो योग्य नियोजन करू शकला पाहिजे, यासाठीला 2 लाख रुपये अनुदान आम्ही त्या शेतकऱ्याला देणार आहे.
पण कृषी क्षेत्राबरोबर इतर काही क्षेत्रांचा विचार होणार आहे का? संलग्न क्षेत्र जे असतात, म्हणजे पणन आहे किंवा मत्स्य व्यवसाय आहे.
नाही, याच्यामध्ये आता शेतकऱ्याचं उत्पादन वाढवण्यासाठी जे वेगवेगळे कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये पंतप्रधान पीक योजनेमध्ये त्याला संरक्षण दिलं जाईल.
हां.
त्याचबरोबर शेडनेट आहे, हरितगृह आहे आणि कांदा चाळ आहे. मागच्या वर्षी कांद्याची जी परिस्थिती महाराष्ट्रात झाली, कांदा साठवणूक शेतकऱ्याकडे नसल्यामुळे हा शेतकऱ्याचा कांदा उघड्यावर टाकावा लागला, रस्त्यावर टाकावा लागला. पण म्हणून यावर्षी आम्ही असा निर्णय केला की जवळपास 8000 कांदा चाळी या महाराष्ट्रामध्ये आम्ही बांधणार आहे. म्हणजे कांद्याचे भाव जर पडले तर शेतकऱ्याला आपला कांदा साठवून त्या ठिकाणी ठेवता येईल अशी व्यवस्था या कांदा चाळ्याच्या माध्यमातून करणार आहे. त्याचबरोबर मत्स्य व्यवसाय असेल किंवा दुग्ध व्यवसाय असेल यासाठी मेंढी पालन, शेळी पालन अशा पद्धतीचे पूरक उद्योग शेतकऱ्याला या वर्षात आम्ही देणार आहे.
हां. कोकणासाठी काही विशेष आहे? कारण तिथलाही व्यवसाय खूप मोठा आहे.
नाही, कोकणातल्या शेतकऱ्याला आंबा, चिकू, फणस अशा पद्धतीच्या ज्या फळबागा कोकणात आहेत त्या फळबागा असणाऱ्या शेतकऱ्यालाही संरक्षण देऊ आणि नवीन फळबागा त्या ठिकाणी आता उभ्या राहायला पाहिजेत, त्यासाठी भरीव अनुदानाची व्यवस्था आम्ही करणार आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं.
त्याचबरोबर कोकणात इतका धोधो पाऊस पडतो, तो कोकणातला पाऊस थांबवला जात नाही, त्याचा लाभ शेतकऱ्याला होत नाही. म्हणून आम्ही यावर्षी अशी योजना करतो आहे की जलयुक्त शिवार हे कोकणात प्रभावीपणे राबवलं गेलं पाहिजे आणि तिथलं पाणी अडवलं गेलं पाहिजे आणि ते पाणी शेतकऱ्याच्या उपयोगी आलं पाहिजे. या पद्धतीनं आम्ही त्याचं नियोजन करून ह्या फळबागा ठिबक सिंचनवर ह्या फळबागा आम्ही उभ्या करणार आहे.
हां. कारण कोकणामध्ये सुद्धा बरंचसं क्षेत्र हे पडीक आहे, म्हणजे काही लाख हेक्टर क्षेत्र पडीक आहे.
हो,
मग त्याच्यासाठी काय विचार आहे?
नाही, त्याचाच विचार आम्ही करतो आहे की हे पडीत क्षेत्रसुद्धा आता उत्पादनासाठी उपयोगात आलं पाहिजे, या दृष्टीने आमचे कृषी खात्याचे प्रयत्न चालणार आहेत.
अल्पभूधारक शेतकरी जो आहे तो पण यामध्ये येतो का?
अल्पभूधारक शेतकऱ्यासाठी ह्या सर्व योजना राज्याच्या आणि केंद्राच्या योजनेच्या खाली तो अल्पभूधारक शेतकरी आला पाहिजे म्हणून गटशेतीचा एक नवीन संकल्पना आता आम्ही राबवतोय. या वर्षात <coughs> 10 वर्षात 10 हेक्टरचा एक गट, हे छोटे छोटे शेतकरी एकत्र करून 10 हेक्टरचा एक गट करून त्याला त्याचा उत्पादन खर्च कमी करून त्याला अवजारं, खतं, कीटकनाशकं आणि सामूहिक स्वरूपात त्याला असं उपलब्ध करून घेऊ आणि अनुदानाच्या स्वरूपात त्याला उपलब्ध करून देऊ आणि आवश्यकतेनुसार त्याला जे लागेल ते आम्ही म्हणजे त्याला उपलब्ध करून देऊ आणि कमी खर्चात अधिक उत्पादन त्या छोट्या शेतकऱ्याला सुद्धा कसं मिळेल त्यासाठी तंत्रज्ञानाची त्याला जोड देणार आहे आणि त्या माध्यमातून अल्पभूधारक शेतकऱ्यासाठी आम्ही योजना आणणार
आपण म्हणालात की आपले अधिकारी गावोगावी जाणार आहेत, पण याशिवाय हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काय केलं जाणार आहे?
नाही. याशिवाय खरं म्हणजे आता विविध वर्तमानपत्रातून याच्या जाहिराती आम्ही करणार आहे. आमच्या योजना किंवा दूरदर्शनसारख्या चॅनलवरून ह्या शेतकऱ्यापर्यंत, कारण दूरदर्शनचे चॅनल खेडोपाडी गावागावात लोक बघतात, तर त्यांच्याही माध्यमातून हा प्रचार आणि प्रसार आम्ही करणार आहे.
हो, पोहोचलेले काही महोत्सव आयोजित केले जाणार आहेत का?
25 या ऑक्टोबरपासून, म्हणजे 25 नाही पण नक्की त्या सप्ताहामध्ये राज्यभर कृषी महोत्सव ही एक संकल्पना आम्ही यावर्षी राबवण्याचं ठरवलं आहे. या कृषी महोत्सवाच्या माध्यमातून वेगवेगळे स्टॉल लावणं, नवीन तंत्रज्ञानाचे स्टॉल लावणं, शेतकऱ्याचं प्रशिक्षण म्हणून शेतकऱ्याचे त्या ठिकाणी वर्ग घेणं किंवा प्रबोधन करणं, अशा पद्धतीनं खतं, बियाणं, इन्सेक्टिसाईड आणि यंत्र तंत्रज्ञान, मग बाहेरच्या जगातलं सुद्धा तंत्रज्ञान त्या ठिकाणी आणून त्या स्टॉलद्वारे याच्यापासून होणारा फायदा हा शेतकऱ्यापर्यंत कसा जाईल, त्या प्रबोधनाच्या माध्यमातून कसा जाईल, यासाठी हे जिल्हा महोत्सव, कृषी महोत्सव सर्व राज्यभर ऑक्टोबरपासून आम्ही सुरू करणार
शेतकऱ्यांची स्थिती एकूणच जी असते तर त्यामुळे शेतकऱ्यांची जी पुढची पिढी आहे ती पण शेतीकडे आकृष्ट व्हावी यासाठी काही विचार आहे?
आहे. या मॅडम, यावर विचार असा आहे की या नवीन वर्षात शासनानं असं ठरवलेलं आहे की शेतकऱ्याला त्याच्यापासून तो प्रवृत्त होऊ नये म्हणून त्याला मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य दिलं पाहिजे, या मताचा मी आहे. शेतकऱ्याच्या शेतावर ठिबक लागलं पाहिजे, जे पाणी वाया जाते, पाण्याचं नियोजन नीट होत नाही, म्हणून कमी पाण्यात जास्त उत्पादन ठिबकच्या माध्यमातून तो घेऊ शकते. झाडाला जेवढं लागलं पाणी तेवढंच फक्त देता येईल ठिबकच्या माध्यमातून आणि कॉम्प्युटराईज शेती करून एकाच ठिकाणी बसून शेतकऱ्याला ते पाणी देता आलं पाहिजे. ट्रॅक्टर आहे, अवजारे आहे, कांदा चाळी आहे, शेडनेट आहेत, विहिरी, पंप आणि विहिरीवरचे पंप अशा पद्धतीनं अनेक सुविधा शेतकऱ्याला निर्माण घेऊन शेतकऱ्याचा तरुण मुलगा हा उत्साहपणाने शेती करता आली पाहिजे त्याला, यासाठी त्याच्यात भरघोस त्याच्या उत्पन्नात वाढ करण्याची शासनाची भूमिका आहे. यासाठी मी या वर्षात 2 लाख शेतकऱ्याच्या तरुण पोरांना प्रशिक्षण देण्याची योजना आखलेली आहे. शेतीला पूरक असे जोडधंदे म्हणजे राष्ट्रीय कृषी विकास योजना जी आहे केंद्राची, त्याच्या माध्यमातून त्याला जोडधंदे उपलब्ध करून देऊन आणि त्या माध्यमातून एक साईड बिझनेस शेतकऱ्याचा त्या ठिकाणी सुरू होईल आणि तो शेतीपूरक असेल. म्हणजे मी छोटं एका मिनिटात उदाहरण सांगतो की तुरीचं उत्पादन वाढलं, भाव पडले, पण एक शेतकऱ्याचा गटाच्या माध्यमातून एक छोटी यंत्र जर आम्ही तुरीपासून तुरीची डाळ करण्याची जर त्या भागातल्या शेतकऱ्यांना जर दिली, ती यंत्र त्या गटाला देऊन, शेतकरी गटाला देऊन तूर न विकता ती तुरीची डाळ करून त्यांना जर विकली त्याला अधिक भाव मिळू शकेल, अशी एक संकल्पना आमच्या आहेत छोट्या छोट्या माध्यमातून. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या चहोबाजूनी शेतकऱ्याला शेती फायद्यात आली पाहिजे, त्याचबरोबर एक्सपोर्ट वाढलं पाहिजे. मग भाजीपाला असेल, फळबागा असतील, याचं शेतकऱ्याचं एक्सपोर्ट वाढलं पाहिजे. एक्सपोर्ट क्वालिटीचा माल हा शेतकऱ्याच्या गटाच्या माध्यमातून उभा करण्याचा, निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. म्हणजे हिंदुस्थानचं आंबा असेल, आता आंबा जातो आहे, पण हिंदुस्थानामध्ये सर्वात द्राक्ष निर्यात करणारा महाराष्ट्र हा राज्य आहे. पण त्या द्राक्षामध्ये सुद्धा आता नवीन वाण आणून जे परदेशामध्ये आवडीनं लोक खातील अशा पद्धतीचं नवीन वाण आणून आणि त्यालाही आम्ही प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करणार आहे.
कापूस आणि सोयाबीनसाठी काय केलं जाणार आहे का?
नाही, कापसासाठी आता माझी संकल्पना अशी आहे की कापसाचं पहिल्यांदा तर उत्पादन वाढलं पाहिजे. नवीन वाण, आता कापूस सध्या महाराष्ट्रामध्ये बीटी वाण प्रसिद्ध आहे. मॉन्सेंटो कंपनीशी हा कृषी खात्याचा करार झाला होता आणि मॉन्सेंटो कंपनीचंच बियाणं घ्यावं अशा पद्धतीचा तो करार होता. पण आता मी आल्यापासून मी असं ठरवलं, कारण ते बियाणं महागडं आहे, जवळपास 800 रुपयाचं एक पॅक, एक 400 ग्रॅमचं पॅकेट त्याला त्याची किंमत आहे. परंतु 2007 पर्यंत या मॉन्सेंटो कंपनीच्या बीटीनं चांगलं उत्पादन दिलं शेतकऱ्याला, पण 2007 पासून त्याच्यावर आता कीड भयंकर यायला लागली आणि लाल किडीचा प्रभाव जास्त व्हायला लागला, उत्पादन घटायला लागलं, खर्च भरपूर होतो शेतकऱ्याचा त्याच्यावर आणि उत्पादन कमी होते. म्हणून कीडमुक्त अशा प्रकारचं बियाणं या वर्षात आम्ही आता कृषी विद्यापीठ आहेत, आमचे वेगवेगळे NGO आहेत, यांना मी तयार करायला सांगितलं आणि ते बियाणं 800च्या ऐवजी 350 रुपयामध्ये शेतकऱ्याला मिळालं पाहिजे. आणि उत्पादन मॉन्सेंटो कंपनीचं जे बियाणं होतं त्याच्यात जेवढं उत्पादन होत होतं तेवढं उत्पादन काढून आणि उत्पादन खर्च त्याचा कमी, कमी खतं, कमी फवारे म्हणजे स्प्रे कमी आणि अशा पद्धतीनं त्याचा उत्पादन खर्च कमी करून आणि त्याला कमी खर्चात जास्त पीक कापसाचं आणण्याचा प्रयत्न आहे. कापसावर आधारित जे उद्योग आहेत, जसं जिनिंग आहे, प्रेसिंग आहे, किंवा यंत्रमाग आहे, या पद्धतीने त्याला थोडंसं प्रोत्साहन आता आम्ही देणार आहे. कारण कापूस उत्पादक कापूस फेडरेशनच्या माध्यमातून कापसाची खरेदी आता होत नाही आहे, फक्त आता केंद्र सरकारच खरेदी करते. परंतु आता महाराष्ट्रात सुद्धा शेतकऱ्याला हमी भावापेक्षा जास्त भाव कापूस उत्पादक शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. आणि सोयाबीन सुद्धा सोयाबीनवर प्रक्रिया करणारी कारखानदारी ती महाराष्ट्रात उभी, तालुका जिल्हा जिल्ह्यात उभी करण्याचा आमचा प्रयत्न आहे. म्हणजे त्या जिल्ह्यातलं सोयाबीन त्याच जिल्ह्यात विकून त्याच्यावर प्रक्रिया करून ते तेल मार्केटमध्ये आणण्याचा आमचा विचार आहे.
ऊसासाठीही काहीतरी प्रयत्न करताय आपण वेगळा?
नाही, आता ऊसासाठी आता मी सांगितलं तुम्हाला की ऊसासाठी नवीन प्रकारच्या जाती आणून आणि त्याचं नर्सरी, त्याची रोपवाटिका तयार करून आणि चांगल्या प्रकारचं वाण शेतकऱ्याला देऊन अधिक उत्पादन ऊसापासून घ्यावं. त्याचबरोबर ऊसाचं पीक आता मोकळं न सोडता ठिबकवर ऊसाचं पीक या राज्यात लागलं पाहिजे. मोठमोठे गट करून आणि त्या गटाच्या माध्यमातून ऊसाची जी शेती आहे ती शेती ठिबकवर नेऊन, म्हणजे आता जेवढं पाणी लागते त्याच्या 30% पाण्यातच तो ऊस येईल, कमी खर्चात ऊस येईल आणि उत्पादन वाढेल, अशा पद्धतीनं ऊस उत्पादक शेतकऱ्याचा आम्ही विचार करतो आहे.
आपला अन्नदाता आहे शेतकरी, त्याच्यासाठी ज्या योजना आपण आखल्या आहेत त्या अतिशय चांगल्या पद्धतीने राबवल्या जावत अशी सदिच्छा व्यक्त करते. आज आपण इथे आलात त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.